नमस्कार मंडळी, आपण पाहताय जनमनतकचा हा विशेष कार्यक्रम चर्चा तर होणार ते ही फिक्स. आपण जिल्हाभरातल्या चार नगर परिषद आणि एक नगरपंचायतीचा विकास दाखवतोय, ग्राउंड रिपोर्ट करतोय. जनमनतकचा हा विशेष कार्यक्रम घेऊन येतोय आपण, तो म्हणजे की चर्चा तर होणार फिक्स. मंडळी, आता जी आहे ती मी बालाजीनगर आहे ना, हे बालाजीनगर भाग आहे आणि या रेणापूर नगरपंचायतीमध्ये ह्या बालाजीनगर येतो. पलीकडे बालाजीचं मंदिर आहे आणि रेणापूर नगरपंचायतीनं इथं सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले होते जेव्हा नगरपंचायत झाली तेव्हा. पण आता याची परिस्थिती आणि रियालिटी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, विकास आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं हे शौचालय चालू का आहे, बरं चालू का नाही, या शौचालयाची अडचण काय आणि ह्या संदर्भामध्ये आपण हे रिपोर्टिंग करतोय, रियालिटी चेक करतोय. चर्चा तर होणार या विशेष कार्यक्रमामध्ये. मी जे आहे ते रेणापूरमध्ये आहे, रेणापूर नगरपंचायतीमध्ये. या रेणापूर नगरपंचायतीने केलेला विकास, रेणापूर नगरपंचायतीने केलेली स्वच्छता ह्या सगळ्या मुद्द्यावरती बोलतोय. इकडे या जरा, आता तुम्हाला एक विशेष दाखवतो मी, लांबूनच घ्या. हा पाईप दिसतोय का तुम्हाला? हा पाईप, शौचालय तर बांधलंय पण हा पाईप आहे तो रिकामाच आहे. ह्याचं कनेक्शन कुठं आहे? हे पाणी जातंय कुठं? इथं शौचालयाला लोक ह्यांचं पाणी रस्त्यावरच का? पण इथं कोरडंच दिसतंय. अजून एक बघा पाईप इकडे दाखवतो तुम्हाला, पाईप दाखवतो. हे कनेक्शन आहेत, हे रियालिटी आहे. फक्त नावाला बांधलेत. इथं कुणी ह्याचा वापर केला असं तर मला तर वाटत नाही, कारण ह्याच्यात माती गेली आहे. जसं बांधकाम केलं तसं ह्याला कुठंतरी ह्याला आउटपुट दिलंय असं जाणवत नाही. ही रेणापूर नगरपंचायतीच्या शौचालयाची परिस्थिती आहे. बालाजी मंदिर आहे, मोठं मंदिर आहे, बरेच भाविक या ठिकाणी येत असतात आणि भाविक या ठिकाणी येऊन कुठले कार्यक्रम असतील, समारंभ असतील, देवाच्या दर्शनालयावर शौचालय, महिला असतील, वृद्ध महिला असतील, माणसं असतील, हे सगळे लोक इथे येत असतील. ही इथली परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे आता आतमध्ये जावं की नाही, सरडे फिरडे आहेत, थोडंसं आतमध्ये दाखवा, थोडंसं आतमध्ये जाऊन इकडं आल खालून कॅमेरा दाखवा. ही रेणापूर नगरपंचायतीचं शौचालय आहे. काही मोजके शौचालय आहेत या रेणापूर नगरपंचायतीमध्ये. दरवाजे तर नाहीतच, दरवाजे दिसालेत का? हां, दरवाजा तर एक बी दिसत नाहीये. मग याचा अर्थ असा होतो, दरवाजे नाहीत, शौचालय आहे, निधी उचललाय आणि त्या निधीचा अशा पद्धतीचा सदुपयोग केलाय, छान सदुपयोग झालाय. हे रेणापूर नगरपंचायतीमधला जे बालाजी मंदिर आहे तिथला भाग आहे आणि याच बालाजी मंदिरमध्ये तुम्ही सगळं बघताय. फक्त शौचालयाची इमारत बांधली छोटीशी आणि ते मात्र तशीच अडगळीत पडल्यासारखी पडली आहे. आणि या संदर्भामध्ये आपण या बालाजीनगरमध्ये आलो होतो. मंडळी, मला प्रश्न पडतोय, की आम्ही जे सत्य दाखवतोय ते तुम्हाला कधी खपतंय का? आम्ही जे तुम्हाला सत्य दाखवतोय ते तुम्हाला रुचतंय का? आम्ही जे तुम्हाला सत्य दाखवतोय ते तुम्हाला पटतंय का? आता हा सगळा भाग आहे तो विकासाचा आहे, हा सगळा भाग आहे तो राजकारणाचा आहे, हा सगळा भाग आहे तो राजकीय मुद्द्यांचा आहे, हा सगळा भाग आहे तो निवडणुकींचा आहे. आणि याच निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण बालाजी नगरामध्ये होतो. बालाजी नगरमध्ये हे शौचालय आहे आणि हे शौचालयाच्या अंतर्गत हे लोक स्वच्छता करतात. बाबा, हे शौचालय बंद आहे का?
बंद आहे,
कधीपासून बंद आहे?
लय वर्षांत बंद आहे.
हां, बांधलं तसं बंदच आहे का?
हा, बांधलं तसं बंद आहे.
का बरं बंद आहे?
का बंद आता ते व्यवस्था केली नाही बरोबर, नुसतं बांधलं आणि गेले, त्याच्यावर कोणी बसना नाही ना. प संडासमध्ये मध्येच पाणी, मध्येच सगळं.
मध्येच सगळं विकास विकास नाहीच काय केला.
हं, विकास विकास काहीच नाही.
इथं बोर बी घेतला होता म्हणे की
बोर काय बंद पडलं, पाणी लागलं नाही त्याला, मो थोडं लागलं म्हणून त्याला मोटर बसेल नाही.
मोटर बसवली नाही. होणं गरजेचं आहे. बालाजी मंदिर आहे बाजूला,
हा, बालाजी काय मंदिर बाजूला होणं गरजेचं आहे ती.
हे होणं गरजेचं आहे.
हा, पण आता हे बांधलं तसं बंद आहे, निवडून देऊन काय उपयोग आहे त्याला?
बांधलं तसं बंदच आहे का मग? हां हां,
त्यानं काहीच विकास केला नाही, काहीच केला नाही.
विकासच केला नाही. तुमच्याकडे तुमच्याकडे झाला का विकास तुमच्या गल्लीमध्ये?
आमच्या आमच्या इकडं कुठल्याही गलीत विकास नाही, स्वच्छतासुद्धा नाही, काही नाही.
स्वच्छता कशी आहे? स्वच्छता सुद्धा नाही. हे किती क्रमांक वार्ड येतो माहीत आहे का थोडं?
हा, नाही नाही वाढायचं आता.
वार्ड क्रमांक माहीत नाही. तर हे खरं रियालिटी आहे, बंद आहे, बांधल्यापासूनच बंद आहे.
हा, बंद आहे, बांधल्यापासून बंद आहे.
हे आम्ही का घेतो लोकांच्या प्रतिक्रिया, त्याचं कारण असं आहे, हे आम्ही दाखवतोय सत्य, हे दाखवतोय आम्ही रियालिटी आहे. आणि याच रियालिटी म्हणजे आता मला काही सूत्राच्या हवाल्यानुसार तुम्हाला सांगतो, इथे एक बोर घेण्यात आला होता, म्हणजे इंधन बोर. इंधन बोरचे पैसे इथं गुंतवले होते आणि ते इंधन बोर ह्या कुठं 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 घेतला होता ते मला माहीत नाही, पण घेतला म्हणे इथं इंधन बोर. बोर होता का इथं?
हो, मंदिराचं का सरकारी?
हां, सरकारी सरकारी बोर
सरकारी बोर ह्या वेळी काय चालू आहे की.
चालू आहे का?
हा,
हे शौचालयाला घेतलेला बोर.
शौचालयाला घेतलेला बोर मग मध्ये आहे का कुठं आहे का ते नाही माहिती. इथे एक आहे कोपऱ्याला बोर.
हां, हे शौचालय कधीपासून बंद आहे?
हे शौचालय बंद आहे एक वर्ष दीड वर्ष झाला त्याला.
का बरं बंद आहे?
ते बंद आहे का तर त्याला अं, काही अवकाळी पोरवाने त्याला तोडफोड केलेली आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यावरचे जे काही टाक्या आहेत ते टाक्या चोरीला गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते बंद आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण हे नगरपालिकेनं लक्ष, नगरपंचायतनं लक्ष द्यायला पाहिजे होतं.
द्यायला पाहिजे ना, ते तर आहे ना जे ते.
आता हे बाज बाजूला बालाजी मंदिर आहे, इथं भाविक येतात, इथं बरेचसे आम्ही ल ल ते लग्न समारंभ बी होतात.
हां, बराबर आहे की. लग्न समरत होतो हो तो, बराबर आहे.
मग इथं जे महिला येतात त्यांनी शौचालयास जाण्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे की.
हां, म्हणून बरोबर आहे ना, हे गरजेचं आहे, हे गरजेचं आहे हो, गरजेचं आहे आणि बराबर आहे.
आता गरजेचं आहे शौचालय, तर गरजेचं आहे आणि ते सार्वजनिक आहे. आता निवडणूक आली आहे, या निवडणुकीमध्ये लोक विकास केला म्हणून मतं मागतात, बरोबर का?
हम्म. मागतात, बराबर आहे, बराबर आहे.
विकास केला. आम्ही आत्ता बघितले तिथं ते वाटिका आहे, ते काहीतरी वॉकिंग ट्रॅक, त्या वॉकिंग ट्रॅकवरती सगळे ते डुकरच तिथं सगळ्या विष्ठा करायलेत.
हां, हो, हां हां, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
मग हे कागदोपत्री आहे का?
बरोबर आहे. ही कसं आहे साहेब,
नाही नाही, हे कसं आहे.
हां हां,
मतदान निवडून आले
हम्म
हम्म.
की को- ह्याला कोण बघणार नाही.
बघणार नाही.
हां,
हम्म, हम्म, हम्म.
हां, असं आहे.
तर सर्वसामान्य माणसाकडे बघायचंच नाही.
बघायचं नाही.
आता किती हे घाणीचं साम्राज्य आम्ही बघितलं, हे नागरिकांना त्रास नाही का याचा?
हाय की घाण आहे.
आहे ना.
काय हाय त्रास हाय,
ते काय स्वच्छ करत नाहीत, काय नाही ते
हां
करत नाही तर
नगरपंचायतवाले.
हां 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 हां
निवडून आले झालं इकडं.
हां.
तिकडंच.
हां बघू
हम्म, हम्म. आता आता कुठल्या बेसवर मतं मागणारे लोक?
आता कोणाला देतील कोणाला नाही देतील, कुणाला पाड.
हां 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 तुम्ही ह्याच ह्याच एरियात राहता का इथं?
नाही, आम्ही त्यांनी तिकडे राहतात, आम्ही राहतो त्या एरियात.
हां
तुम्ही राहता. हां, फार होणं गरजेचं आहे पण, आहे का नाही?
हम्म. हम्म.
हे डुकरं फिकरं फार दिसतंय तुमच्याकडे, ह्याचा त्रास होत नाही का डुकरांचा?
हा, आहेत ह्या एरियात होतं ना.
हम्म हम्म
अहो हे तर काहीच नाही, जरा आतमध्ये ग मध्ये जर गेलं का, जिथे ओम शांतीच्या जरा पलीकड मंदिर आहे, त्या मंदिराच्या पलीकड जर गेलं तर काय यांचं सारा विष्ठाच ते पल्ल्याला असतो.
हम्म हम्म
ते तर ते पल्ल्याला असल्यामुळं खूप म्हणजे असा सुगंध त्याचा असा येतो खराब एकदम की बस ते असं वाटतं की इकडं उगाच आलो होतो आपण, असं काही ठिकाणी झालेलं आहे त्याचं.
हे आरोग्यास आरोग्यास हम्म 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 झालेलं आहे.
हम्म.
हे कुठं तर प्रतिबंध झाला पाहिजे याच्यावर.
झालं पाहिजे, बराबर आहे.
हम्म.
हे बंधन व्हायलाच पाहिजे. तुम्हाला सांगतो, मध्ये रस्त्यानं जाताना पूर्ण रस्त्यावर पण हे सारा ह्यांचं पल्ल्याला असतं.
दरवाजा उघडा असला घराची घरात पण घरात पण.
हा, ग बस बस बस. हम्म.
होय बाबा, नाव रेणापूरचे जाऊ का तुम्ही?
हा,
नारायणापूर.
काय व्हायला पाहिजे बरं विकास? सर्व म्हणजे सर्वसामान्य माणसाला काय अपेक्षित असतं? पाणी, घरकुल, स्वच्छता, घंटागाडी वेळेला आली पाहिजे, हे सगळं येते.
हां, पाणी, घरकुल, स्वच्छता. येत नाही घंटा गाडी.
स्वच्छता आहे, पाणी आहे, पाणी किती दिवसाला येते?
पाणी येत आहे आज.
पाणी किती दिवसाला येतं ते आपल्याला माहीत नाही.